मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत राज्य सरकारतर्फे मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य झाल्यानंतर धुळ्यात मराठा समाज बांधवांच्या वतीने जोरदार जल्लोष साजरा करण्यात आला. धुळे शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ मराठा बांधवांनी एकत्र येत फटाके फोडून जल्लोष साजरा केला. यावेळी मराठा बांधवांनी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत छत्रपती शिवाजी महाराजांना हार अर्पण करून अभिवादन केले. गेल्या पाच दिवसापासून मुंबईतल्या आझाद मैदान येथे मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू होतं. दरम्यान सरकारने मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या मागण्या मान्य केल्याने यावेळी धुळ्यात मराठा बांधवांनी एकत्र येत जल्लोष केला.
काय सांगाल आता अं, हैदराबाद गॅजेटची मंजुरी मिळालेली आहे, आंदोलनाला यश मिळालेलं आहे, काय म्हणाल?
आम्हाला मराठा समाजाला जे आरक्षण मनोज दादाच्या आंदोलनातून मिळालेलं आहे, आमच्यासाठी आरक्षणापेक्षा मनोज दादा महत्त्वाचे आहे. कारण लाख मेला तरी चालेल पण लाखाचा पोशिंदार मरायला नको. मनोज दादांची प्रकृती आणि हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट आमच्या जरी विदर्भ खानदेशमध्ये कुणबी नोंदी सापडलेल्या आहे, परंतु आमचे अर्धे लोक हे हैदराबाद गॅजेटमधले, सातारा गॅजेटमधले, परंतु आम्हाला मनोज दादांची तब्येत महत्त्वाची आहे आणि आमच्यासाठी हा सुवर्ण दिवस आहे की मराठा समाजाला न्याय मिळाला, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि वेळोवेळी मनोज दादांनी जे आंदोलनाच्या माध्यमातून लागून ठेवले हा प्रश्न लागू ठेव लागू ठेवलेला आहे, त्यामुळे हे मनोज दादांमुळे असा आमच्या समाजाला इतकं प्रखर नेतृत्व, इतकं न्याय, इतकं प्रामाणिक नेतृत्व आमच्या समाजाला कधी लागू होत नाही. म्हणून आमच्या समाजासाठी जो लढणारा नेता आहे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो बी निर्णय घेतला तो पूर्ण ताकदीने मराठा समाज पूर्ण महाराष्ट्रातला त्यांच्याबरोबर राहील आणि जो बी पुढे निर्णय घेतील त्यांच्यासोबत राहणार आहे. जय जिजाऊ, जय शिव. त्यामुळे आनंद आहे आम्हाला. सहा मागण्या मनोज दादाच्या आंदोलनामुळे,
आठ पैकी सहा मागण्या मंजूर
आठ पैकी सहा मागण्या मनोज दादाच्या आंदोलनामुळे फक्त मराठा समाजाला न्याय मिळाला. आजपर्यंत अनेक पुढारी मराठा समाजाचे झाले, समाजाचे म्हणून मिरून गेले, पण एकमेव माणूस आहे त्यांनी कोणतं पद भोगितलं नाही, कोणी सत्ता नाही, त्यांनी मंत्रीपद नाही घेतलं, फक्त समाजासाठी उपोषण करून समाजाला न्याय हक्कासाठी लढलेला आहे.
P24taaslive सोबत प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव, धुळे.